कल्याण महापालिका क्षेत्रात साफसफाईच्या कामाचा पाहणी दौरा करत असताना आपल्याला न कळत पाठलाग करणाऱ्या त्या चतुर्थ श्रेणी कंत्राटी कामगाराला पालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी चौकशी अंती अखेर आज निलंबित केल्याची माहिती पालिकेच्या उपायुक्त अर्चना दिवे यांनी दिली आहे. बुधवारी केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड या अप्रभाग क्षेत्र कार्यालयाचे परिक्षेत्रातील साफसफाईच्या कामाची पाहणी करण्यासाठी आल्या असता धर्मेंद्र सोनावणे कंत्राटी वाहन चालक हे ऑन ड्युटीमध्ये कोणतेही आदेश नसताना कर्तव्य कालावधीत इतर ठिकाणी फिरत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले आहे. या संदर्भात आयुक्तांनी सोनवणे यांना जाब विचारला असता ते उत्तर देऊ शकले नाहीत. धर्मेंद्र सोनावणे कंत्राटी वाहन चालक यांच्या गैरवर्तनाबाबत त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावून त्यांच्याकडून खुलासा मागवण्यात आलेला होता. सोनावणे यांनी केलेला खुलासा आणि प्रत्यक्षात घडलेली घटना यामध्ये विसंगती आढळून आल्याने त्यांचा खुलासा अमान्य करण्यात आलाय. ते कंत्राटी तत्वावर नियुक्त असल्यामुळे त्यांच्या गैरवर्तनामुळे त्यांना कल्याण डोंबिवली महानगरपालिका सेवेतून कमी करण्यात आले आहे. तसेच कर्तव्य कालावधीमध्ये कर्मचाऱ्यांनी आपले कर्तव्य पार पाडले पाहिजे या माध्यमातून ही सूचना सर्वांना देण्यात आली आहे. अन्यथा कडक कारवाई करण्यात येईल असे आयुक्तांनी निर्देश दिले असल्याचे उपायुक्त अर्चना दिवे यांनी स्पष्ट केले आहे. Bureau report, Nyay Darbar, Kalyan.